खरं तर Nilesh Rane मागच्या 10 वर्षामध्ये कुठेतरी फेकला गेला होता, कोणी किंमत देत नव्हतं. आणि 10 वर्षानंतर जेव्हा संधी मिळाली, ती संधी दिली कोणी? सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. कोण Nilesh Rane, कुठे होता Nilesh Rane, काय संबंध होता, लोकांनी ओवाळून टाकला होता. पण या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये निलेश मी तुलाच तिकीट देणार सांगणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस, आणि ते म्हणजे शिंदे साहेब. अनेक लोकांनी सांगितलं तुला तिकीट देतो, तू काळजी करू नको, आणि नंतर नजर चुकवायला लागले, नंतर गाड्या बदलायला लागले. निलेश मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मी मुंबईच्या बाहेर आहे, टर्न मारला नरिमन पॉइंटला तर समोरच भेटले. असे खोटे बोलणारे भरपूर आहेत, पण निलेश तुला मी तिकीट देणार म्हणजे देणार सांगणारे फक्त शिंदे साहेबच आहेत.